नवीन एका व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज अचानकच ठरलं बाहेर जायचं आहे म्हणून, तर जे पटपट पॅकिंग वगैरे करून घेतली, घरातली सर्व कामे करून घेतली. जे एक्स्ट्राचे सामान मला न्यायचं होतं ते सुद्धा त्या गोणीमध्ये पॅक केलेलं आहे आम्ही आणि स्टेशनला येऊन पोचलो आहोत. ट्रेन आता एवढ्यात येईलच. तर 9 वाजताची ट्रेन होती. आम्ही जवळजवळ 8, 8:30पर्यंत स्टेशनला पोहोचलो. 15-20 मिनटं किंवा अर्धा तास तिथं थांबलो असेल आणि ट्रेन आली होती. तर ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आणि वेळेवर जायचं होतं म्हटलं, रिझर्वेशन वगैरे काही नसतं. आणि ही जी ट्रेन आहे या ट्रेनला रिझर्वेशन नसतं. ही ट्रेन पूर्ण लोकल ट्रेनसारखी आहे, त्याच्यामुळे याच्यात रिझर्वेशन नाही, याच्यात पूर्ण जनरल डबे असतात. तर प्रवास आमचा सुरू झालेला आहे, पण इतकी थंडी आहे खूप जास्त. आणि ह्या टाईम म्हणजे रात्रीचे 2 वाजले होते तेव्हा खूप जास्त थंडी वाजत होती. मी ज्या नेलेले होते शॉल वगैरे ते संपूर्ण अंगावर घेतले होते, तरीसुद्धा थंडी काय खूपच वाजत होती. तर आता फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहोत. टाईम झालेला होता, 4 वाजलेले होते. तर 4 वाजता आणि खूप जास्त थंडी असल्यामुळे आम्ही याने बसने किंवा याने व्हॅननी जाणार नव्हतो. भाऊला बोलवलं होतं, आत्ते भावाला बोलवलं होतं, डायरेक्ट तो आला होता आम्हाला घ्यायला आणि मग निघालो. आणि आता इथून पुढचा प्रवास आहे जो त्यांच्यासाठी सरप्राईज, तुमच्यासाठी पण सरप्राईज. फायनली जिथं पोहोचेल तेव्हा तेव्हा तुम्हाला सांगेल मी कुठं आलेली आहे. तर प्रवास सुरू झालेला आहे आणि हे सर्व रस्ते ना जवळजवळ 2 वर्षापूर्वी इतके खराब होते का या रस्त्याने जो आम्हाला अर्धा तास लागला ना आता जायला, तर या रस्त्याने जवळजवळ 1.5 ते 1.75 तास लागायचं पहिले जायला. आता नाही तसं, आतला खूप खूप भारी छान रस्ते झालेले आहेत. आणि याच तर रस्त्याने मी तुम्हाला समृद्धी महामार्गसुद्धा आहे ते सुद्धा दाखवेल. समृद्धी महामार्गावर चढण्यासाठी उतरण्यासाठी जे रस्ते आहेत ते सुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला. तर रस्ता पूर्ण खाली होता, त्याच्यामुळं गाडी खूप तो मज्जा एन्जॉय करून गाडी चालवत होता. त्याला मजा येत होती गाडी चालवायला, त्याला ऑलरेडी गाडी चालवायला मजा येते खूप जास्त. आणि हे इकडून समृद्धी महामार्गवर चढण्यासाठी आहे. आणि हा याचा समृद्धी महामार्ग, हा पूर्ण समृद्धी महामार्ग याच्या पुढे सुद्धा तुम्हाला थोडासा दाखवेल मी तो. म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या असं वेगवेगळा रोड असेल. जास्तीत जास्त आपण समृद्धी महामार्गावर लहान गाड्या, छोट्या गाड्यांना तर प्रवेशच नाही, मोठ्याच गाड्या जातात. तर हा आहे अजून एक समृद्धी महामार्ग जो आहे. तर इथून आम्ही निघालेलो आहोत, आता थांबू.
20-22 जाऊन, तर 20-22 पकडून चालतो आपण त्याच्यावर.
किती जायचं?
एक बिजारण फिरून.
प्रथा.
ना, बोल ना.
मार्केट है इधर.
Soybean market.
Soybean market. अभी इधर बहुत सारी गाड़ियां मैंने देखी तो मैं सोचने लगा कि ये क्या है. फिर रिटर्न गाड़ी ली, फिर हमको दिखा इधर लोग खड़े.
शेतकरी निवासी ऊपर ऊपर इधर से ये मार्केट है, ये बड़ा मार्केट है. अभी ऊपरली का
चल, चल.
ये बड़ा मार्केट है, इधर लोग खड़े हैं बहुत उधर.
जोरात तर बोल.
समोर न्यूटन मारतो माहित नाही.
देखो देखो गाइस इधर.
तर फायनली 10 तासाचा प्रवास करून फायनली पोचलेले आहे मी सासरी. तर मी सासरी येण्यासाठी निघालेले होते. आता रात्र अंधार आहे, सर्व झोपलेली आहेत अजून, कोणाला अजून उठवलेले नाही. आता आज जाऊन सगळ्यांना उठवेल. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा आणि कसा झाला माझ्या प्रवासासोबत तुम्हालाही कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्या.